गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणारा आरोपी गुजरातमध्ये जेरबंद. गुंतवणुकीच्या आमिषानं कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुजरातच्या सुरत येथून अटक केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील खंडोबानगर येथील अवधूत केदार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी साईनाथ कल्याण कवडे, राहणार कुरुडगाव, तालुका शेवगाव, याने आपल्या ॲसिटिक सोल्युशन ट्रेडिंग कंपनीत गुंतवणुकीसाठी नागरिकांना आकर्षित केले. गुंतवणुकीवर महिन्याला बारा टक्के परताव्याचे आमिष दाखवत फिर्यादी यांच्या कुटुंबियांसह आणखी पाच जणांकडून तब्बल एक कोटी एकसष्ट लाख बेचाळीस हजार नऊशे रुपये घेतले. मात्र गुंतवणूकदारांना परतावा न देता आणि रक्कमही न देता आरोपी पसार झाला. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक आठशे सत्याऐंशी दोन हजार चोवीस अन्वये भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस तसेच Maharashtra Protection of Interest of Deposits M P I D या कायद्याच्या कलम तीन चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास आणि आरोपीचा शोध. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपास सुरू केला आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार संतोष लोढे, शिवाजी ढाकणे, बाळासाहेब गुंजाळ, फुरकान शेख, प्रशांत राठोड व ज्योती शिंदे यांच्या पथकानं आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीचा वापर केला. आरोपी गुन्हा दाखल होण्याआधीच फरार झाला होता. सतत त्याचे ठिकाण आणि मोबाईल नंबर बदलत असल्याने तपासाला अडथळे येत होते. मात्र तपास पथकाने कसून शोध घेत आरोपी सुरत, गुजरातमध्ये लपून बसल्याचे निदर्शनास आले. सतरा मार्च रोजी पोलिसांनी गुजरातला जाऊन आरोपीला अटक केली. पंधरा लाखांची कार जप्त. आरोपीकडे चौकशी दरम्यान त्याने त्याच्या मालकीची महिंद्रा कार एम एच सोळा सी वाय शून्य बावीस दोन किशोर जाधव, राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी याला दिल्याचे उघड झाले. पोलिसांनी पंचासमक्ष सदर कार जप्त केली असून तिची किंमत पंधरा लाख रुपये असल्याचे सांगितले जाते. या कारवाईत पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे तसेच शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अधिकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आता पुढील तपास सुरू असून आरोपीने आणखीन किती लोकांची फसवणूक केली आहे याचा शोध घेतला जात आहे. नागरिकांनी अशा आमिषांना बळी न पडता पोलिसांकडे तक्रार करावी असे आवाहन पोलिसांनी केले आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.